अगं सगळं झालेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, मी निनाद शेलार स्वागत करतो पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये.
हे चल निनाद.
आणि हा आहे श्रवण आणि ही आहे तन्वी. तन्वी अरे कुठे जाते? ए बघ ना वरती झालं ना स्टार्ट आता, नवीन स्टार्ट झोपून. हा बोल,
काय
माहिती आहे, बघितला एपिसोड. तर मित्रांनो आज आम्ही जातो आहोत गावाला. जे खूप दिवसापासून प्लॅन चालू होता, आज जातोय आम्ही गावाला. लास्ट टाइम मम्मी आणि आमचे गेले होते तर आम्हाला जायला भेटलं नव्हतं परीक्षेमुळे. तर आज आम्ही जातो. हे बघा आमच्याशिवाय जाऊन आलेले ही माणसं अशी.
तुम्ही तुमच्या लोकांची एक्झाम होती म्हणून तुम्ही लोक नव्हते आले. पुढे एक्झामला जाणार आहे.
जाऊन दे. तर आता आम्ही जातोय परत गावाला मे मध्ये. चल आता शॉपिंगला जाऊया.
<laughs>
आता चल ना,
चला गर्ल गर्ल गिडी, let's go.
अरे चल ना आता.
चला तुम्ही वरती.
मग उठलोय मी, तू स्वतः झोपून आहेस.
उठ.
अरे यार कुठे मागे आहे, सॉरी मित्रांनो, फोकस माझ्यावर येत नाही.
चार परफेक्ट वाजले.
हा
हे इथे चार आहेत.
मग माहिती आहे मला,
चार एक बस.
काही समजतं मला, पण भले आधी ना संपायचं.
जाता
हा काल कायच नाही बोलते बॅगेत माझ्या, बोलते माझ्या बॅगेत कायच नाही.
कोण आतमध्ये गेला काय?
अजून कोण गेलं नाही. एक चुलत बहीण गेली एक तारीख, बाकी सगळं आईकडे. सासरी नंतर असतात चौदा पासून. परत परत कोण येत नाही.
यार.
वाडीतलं वाडीतलंच होतं. तिलाच मुंबईची मुलगी पूजा, तिचा साखरपुडा या वर्षी मे मध्ये करतोच ते. ते हा काढतात ते मी बघितलेलं कॅलेंडर. जास्त नव्हते मे मध्ये, आता मा फेब्रुवारी मध्ये जास्त झाली, मार्च मार्च. आता काय परत ह्या महिन्यात यायला पाहिजे.
असे सुंदर असे नजारे बघायला भेटतायत.
नमस्कार मित्रांनो, परत एकदा म्हणजे ब्लॉग पुन्हा स्टार्ट झाला आहे तिथूनच जिथून. तर बघू शकता ट्रेनमध्ये आता सध्या मी, आणि आता आम्ही वसईवरून पनवेलला जातो आहे, कारण का पनवेलवरून आम्ही कारण पनवेलवरून आम्ही कोकण कन्या करून ट्रेन आहे ती पकडणार आहेत. आता वसईवरून डायरेक्ट पनवेल होती दुपारी चार चाळीसची, ती आम्ही पकडली आहे आणि त्याच्यातच जाते आम्ही सध्या. आणि खारबाव करून स्टेशन आलेलं आहे, तर पुढे अजून प्रवास चालू आहे. तर बघा मजा येते एकदम, चांगलं असं वाटतं, कारण का एक जवळजवळ एका वर्षांनी आम्ही गावाला जातोय, खूप सुंदर वाटतंय आणि नजारे पण मस्त येतात ते बघा. असं बनवलं असेल ना आपण खालीपर्यंत.
असं नाही, इथे दे, इथे दे, इथे दे ना. पुढे नको घेऊन टाक.
झालं झालं, बस बस बस.
ए ए ह्याला ह्याला ठेवता नाही येत, असं ठेव, असं ठेव रे.
अरे बाहेर नको फोन पकडून आधी सांग. हे फोन कसा बाहेर जातो बाई, घे फोन.
एवढा स्टोरेज नाही. सोड सोड. अरे पुढे या. अरे श्रवण पुढे. आता कोपर गेलेला आहे.
स्टँड घेऊन यायचं.
अजून पडला तर उडी मारला.
बघ अजून.
काय
पडला तर काय करशील?
नाही पडणार, समज
समज.
नको करला
विसरायचं आणि विसरायचं नाही पडणार नाही.
असा राहा, असा असा राहा, राहना राहना राहना. हा तिथेच राहा, तिथेच राहा. तन्वी तन्वी वा, चित्त्या आहे इकडे वा. तन्वी चित्त्या दरवाजा आहे बरे, पुढे नव्हतो उभा.
वाचलास बघा, मी येतोय.
तर आता कळंबोली स्टेशन आलेलं आहे. आता ह्याच्यानंतर पनवेल स्टेशन येणार आहे आमचं. तर आता आम्ही यांच्या वाट बघतोय. चला
जायचं
तिथे भूत आहे.
ए, उतर अंधार आहे. नको नको, इकडे मला भीती वाटते. ते बघ तिथे खाली बघ कसं आहे.
अरे ये ना, अरे ये ना, ये ना, काय नाही होत.
नको यार,
सेम सेम
पागल आहे का? नाही नाही नाही, ट्रेन सुरू होणार आहे दोन मिनिटात, गप्प बसा.
ही पागल आहे रे.
काय नको, मी काय केलंय?
अवतार इथूनच झाला यार, अजून तर गेलो पण नाही.
माझा तर आहे बाई चांगला.
मी लटकू काय?
किती असतं
अरे मस्त दिसतोय यार. कोण मस्त दिसतोय? छोटे घ्या केस. सिरियस आहे.
माझी जर्नी
पूर्ण वेळ थांबवणार आहे गावाला जाईपर्यंत. अरे भेंडी गट्स आहेत.
तुमची गाडी आहे. मामाला सांग आम्ही उतरलो म्हणून.
थांबायचंय थांबा तिकडे, थांबायचंय इथे.
कुणी सांगितलं थांबायला इथे? वर जायचं आपल्याला ब्रिजला.
तुझी माव तुझ्या ह्याची मम्मी बोलली उतरल्यावर थांबा.
काय बोलली? फोन कर, आम्ही आलो म्हणून सांग.
तर आता मित्रांनो आम्ही पनवेलला आलेलो आहोत. आता आम्हाला गावची ट्रेन पकडायची आहे. अपडेट देत राहू.
अपडेट अपडेट आता बसल्याच्या नंतर ट्रेन मध्ये
तर बघूया. मी बोललो पिशवी कुठे?
एस्कलेटर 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 फेवरेट. आपण कुठल्या ब्रिजला चढ?
साईड हाय कर.
मम्मी तर हाय.
चॅनल बंद पडे. <laughs> हिचे हातच मध्ये येत आहेत पटेली.
अजून काय
ही तर भाई तू मगाच ते भांडण तोंड घाण केलंस ना तेच दाखवणार आहे.
काय तो ए चल चल ते.
ह्याच्याशी भांडवतीस ते हो तर दिखने वाला आहे.
अरे यार सावंतवाडी ते सगळं ना तुम्ही लोक स्किप करा, स्किप करा जेव्हा येईल ते सगळं.
ए श्रवण सांग हिला, मी टाकणार आहे. तू चांगला आहेस, बाकी काय नाही.
ट्वेंटी टेन सेकंड
घरी जा. ए स्किप नाही करायचा.
हा हा हा
आम्ही आपण एक त्या आपण फायनली आता गावची ट्रेन पकडणार.
तो शिव्या द्यायला लागला.
आरामात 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 आरामात.
भाई दिसत नाही चष्मा.
तरी पण आरामात चालू, काही माहीत नाही, आरामात चालू. अरे आरामात चालू.
अरे स्टेअर्स संपवूया ना मग आरामात.
सेवन फायनली यार गावाला गावची ट्रेन.
काय?
आज सहा आहे ना?
अरे ते तिकडे पाच आहे ना. मी बोलली काय? पण पाच होता ना ते तिकडे. चढावरती.
पाच तो आहे का? कुठला पाच नाही, तो नंबरचा पाच आहे. ती बघा, ती बघा तुमची बायको.
रेसिंग लावले मामाने.
दोघांनी रेसिंग लावल्यात.
ॲडव्हर्टाइजमेंट.
बघा रेसिंग रेसिंग चालू झाली. पळे पळ पळ. मग तेच बोलताय ना,
इकडे येईल ना बाबा, तिकडे तुम्ही धावत जाऊन पकडायचा.
कशाला पळापळी करतायत? सात चाळीस ला येणार आहे. हा हा ग, कोण दिसत तर नाही जास्त.
पोरगा कुठे आमचा बारका?
पुढे गेला.